Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
4 महिन्यापासून केळीचा प्लॉट बांधणी झाल्यापासून रामा ॲग्रोटेकला सुरुवात केली.
हो. पहिले 4 महिने रासायनिक वापरलं. रासायनिक वापरलं तर आपल्याला काही एवढा रिझल्ट मिळाला नाही. पिवळा पान आला नाही किंवा व्हायरस बिरस काय आला नाही.
वापरतोय,
जैविक वापरल्यापासून मग 14, 15, 16 अशा फण्या वाढत, म्हणजे अंतर जसं वाढेल तसं वाढत गेलं.
वाढत वाढत गेला. तर साधारण 22 ते 25 केळीची संख्या एका फणीमध्ये. शेड्यूल वापरल्यानंतर 7.5 महिन्यामध्ये बरोबर केळीची येण चालू झाली.
वाटलं नव्हतं की आपली केळी दुबईला जाईल, पण ह्या रामा ॲग्रोने सत्यात उतरवले.
पावसाची रिपरिप चालू आहे, मार्केट थोडंसं डाऊन आहे, तरीसुद्धा तब्बल 22 रुपये रेट एक्सपोर्टसाठी मिळालेला आहे. इराक, इराण या देशातून आज आपण दुबईला ही केळी रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून Export करत आहोत. रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न वापरून. नमस्ते, रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी श्रीयुत विकास संजय गणगे फ्रॉम बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आज जे आपण केळीच्या प्लॉटवरती उभा आहे, श्रीयुत अनिल सुरेश भोसले, मुक्काम पोस्ट लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आज आज आलेलो आहे. तर केळीच्या बांधणीपासून ते म्हणजे साधारण 4 महिन्या प्लॉट झाल्यापासून ते आत्ता एक्सपोर्टपर्यंत स्पेशल रामा ॲग्रोटेक केळी स्पेशल वापरून अतिशय जबरदस्त असा रिझल्ट आपण या केळीच्या प्लॉटवरती काढलेला आहे. तर त्या केळीच्या प्लॉटची जे काही यशोगाथा आहे, जे रासायनिक वापरल्यानंतरचा जे रिझल्ट होता आणि रामा ॲग्रोटेक वापरल्यानंतर जे रिझल्ट आला होता त्याची जी यशोगाथा आहे ते आपण श्रीयुत अनिल भोसले साहेब यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्ते.
नमस्ते.
तर आपण एक साधारण केळीचा प्लॉट बांधणी झाल्यानंतर I think म्हणजे 4 महिन्यापासून, 4 महिन्यापासून केळीचा प्लॉट बांधणी झाल्यापासून रामा ॲग्रोटेकला सुरुवात केली.
4 महिन्यापासून. हो,
तर एक रासायनिक वापरल्यानंतरचा रिझल्ट आणि त्या 4 महिन्यानंतरचा रामा ॲग्रोटेक वापरल्याच्या नंतरचा रिझल्ट ह्याच्यात एक बदल काय वाटला तुम्हाला? एक
बराच बराच बदल पडला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल भोसले. पहिले 4 महिने रासायनिक वापरलं. रासायनिक वापरलं तर आपल्याला काही एवढा रिझल्ट मिळाला नाही. त्यानंतर रामा ॲग्रो रामटेक ॲग्रोचं प्रोडक्शन वापरायला लागलो आपण.
तुम्हाला रिझल्ट भेटला नाही म्हणजे नक्की काय झालं?
म्हणजे
उंची.
जे 4 महिने तुम्ही केळी बांधायच्या अगोदर रासायनिक वापरलं, बरोबर आहे?
हो, रासायनिक वापरलं.
पण 4 महिन्यामध्ये जी केळीची ग्रोथ पाहिजे होती ती तशा लेवलची होती का?
झाली नव्हती.
हां, मग आपल्याला मुद्दा महत्त्वाचा आहे,
म्हणजे रासायनिक वापरला त्यावेळेस एवढी ग्रोथ नव्हती.
जे 4 महिन्यामध्ये जी ग्रोथ होती, जे वाढ म्हणा, बुंद्याची साईज म्हणा, केनोपी म्हणा, ती केळीची ते होती का?
ती नव्हती 4 महिने अगोदर नव्हती.
मग 4 महिन्यानंतर बांधणी झाल्यानंतर आपण एक साधारण 4-4.5 महिन्यामध्ये सुरुवात केली रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलला.
हो.
तर रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यानंतर रासायनिकमध्ये आणि रामा ॲग्रोटेकच्या जैविक औषधांमध्ये असा रिझल्ट काय वाटला तुम्हाला? म्हणजे रासायनिक तिथूनपासून आत्तापर्यंत म्हणजे समथिंग 6 महिने झाले, 10-10.5 महिन्याचा प्लॉट आहे आता, तर 6 महिने झाले कंटिन्यू आपण 0% रासायनिक 100% रामा ॲग्रोटेक अशा पद्धतीने आपलं शेड्यूल चालू आहे.
रामायणचं
तर ह्या शेड्यूलमध्ये रामा ॲग्रोटेकचा असा बदल तुम्हाला काय वाटला? म्हणजे
बदल म्हणजे झाडाचा बुंदा, उंची, पानाची साईज, आता हे गडाची उंची, काळोखी, केनोपी जी म्हणतो ना आपण, म्हणजे पिवळा पान आला नाही किंवा व्हायरस बिरस काय आला नाही.
हां, गडाची उंची, बर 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 बर,
बाकीचा विषय म्हणजे फाण्यातलं अंतर बी वाढलं.
पाण्यातलं अंतर वाढलं, सगळ्यात महत्त्वाचं.
हा, सगळ्यात महत्त्वाचं. साईज बी मोठी झाली.
साईज मोठी झाली, म्हणजे वादीची साईज कमी असते, कमी आहे, वाढली.
वादी जी कमी असते ती वाढली.
आणि जलमताना गडाची साईज कशी होती? एक साधारण किती फाण्यावरती गड होता?
कमी होती साधारणतः एक फण्या 10-12च्या आसपास असतील.
12च्या आसपास असतील. आणि जे आपण जैविक वापरतो
परत जैविक वापरल्यापासून मग 14, 15, 16 अशा फण्या वाढत, म्हणजे अंतर जसं वाढेल तसं वाढत गेले ते.
वाढत वाढत गेलं. केळीची संख्या फाण्यामधली किती आहे साधारण साहेब?
तरी 20 ते 22, 25च्या आसपास आहे की
सण म्हणजे आता आपण जर बघायचं झालं शेतकरी मित्रांनो, तर
20-25च्या आसपास आहे.
सहज हा.
एक वादी क्वालिटी चमक ग्लेजिंग बघितली तर साधारण 22 ते 25 केळीची संख्या एका फणीमध्ये
22 आहेत.
22 आहेत ना?
22-25.
म्हणजे साधारण 2 डझनाच्या आसपास आहे म्हणाले इथं.
22-25.
किती डझन आहे?
2 डझन 22 25, हां 22 25 काय दोन डझन दोनच.
22 22. शेतकरी मित्रांनो, सांगायचा मुद्दा एकच आहे की ज्यावेळेस रासायनिक चालू होतं, रासायनिकवरती प्लॉट बांधणी झाली, 4 महिने कंप्लीट झाले होते, पण पाहिजे असे केनोपी ग्रोथ, बुंद्याची साईज, ग्रोथ, उंची, केनोपी काहीसुद्धा नव्हती. भेट झाल्यानंतर रामा ॲग्रोटेक शेड्यूल प्रॉपर वापरलं गेलं. शेड्यूल वापरल्यानंतर 7.5 महिन्यामध्ये बरोबर केळीची येण चालू झाली. येण चालू झाल्यापासून रामा ॲग्रोटेकचं बायोसमृद्धी केळी स्पेशल असेल, रामा मॅजिक असेल, बायो निमकर सॉरी स्टीम ग्रो असेल, रामा गोल्ड असेल, हे प्रॉपरली वापरलं गेलं. आणि येण चालू झाल्यापासून साधारण एक 14 ते 15 फाण्याचा गड 14 ते 15 फण्यांचा गड प्रत्येक, म्हणजे आपल्याला सांगायचं आहे काय की प्रत्येक गड 14 ते 15 फण्या होता का नक्की?
प्रत्येक गड 14 ते 15 पाण्याचा गड आहे. हो हो हो.
आणि येण होताना मागं पुढं झाली, एक साथ झाली, कसं झालं जवळजवळ?
एक सातच झाली जवळजवळ, एक सातच झाली.
तर साहेब, आपण ज्यावेळेस रासायनिक वापरत होतो, म्हणजे लागवडीपासून ते बांधणीपर्यंत 4 महिने, तर 4 महिन्यामध्ये रासायनिकचा खर्च साधारण किती झाला होता?
30 ते 40 हजार रुपये झाला.
30 ते 40 हजार रुपयामध्ये, 30 ते 40 हजार रुपयामध्ये तरी पण तुम्हाला पाहिजे तसा रिझल्ट अजिबात, जे लोकांनी सांगितलं, जे गोण्या आणल्या टाकल्या, पण तरी पण रिझल्ट नव्हता.
रिझल्ट नव्हता, टाकल्या रिझल्ट नव्हता.
मग गेले 6 महिन्यापासून प्रॉपर रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चालू आहे, त्या मानाने रामा ॲग्रोटेकचा खर्च जास्त झाला का रासायनिकचा खर्च जास्त झाला?
रासायनिकचा.
रासायनिकचा खर्च झाला. आणि रासायनिकचा खर्च जास्त होऊन रिझल्ट कशा झाला? रामा ॲग्रोटेक नक्की आला.
रामाचा जरा नक्की
मित्रांनो, 80 ते 85% रामा ॲग्रोटेकचं प्रॉपर शेड्यूल या केळीवरती वापरलेला आहे. प्रॉपर म्हणजे प्रॉपर, ह्याच्यामध्ये कुठलाही कसलाही बदल झालेला नाही. प्रॉपर 15 ते 20 दिवसाला केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा सांगायचा मुद्दा शेतकरी मित्रांनो, जर रासायनिकवरती जर केळी असते साहेब, एक्सपोर्ट लेवलला, एक्सपोर्टला दुबई, आज दुबईला चालू आहे, दुबईसाठी आज कटिंग चालू आहे, गेली असती का आपली?
गेली नसती, नसती गेली.
म्हणजे आपल्या बायोसमृद्धी केळी स्पेशलचा रिझल्ट आहे का नाही?
आहे आहे.
म्हणजे 100% रामा ॲग्रोटेकवर केळीचा प्लॉट 100% रामा ॲग्रोटेकवर आलं.
100% रामा ॲग्रोटेकवरच हे आलेलं आहे.
बरं, 100% रामा ॲग्रोटेकवर येऊन एक्सपोर्ट 100% रामा ॲग्रोटेकवर होऊ शकतं का?
होईल की
शेतकरी मित्रांना खास सांगा स्पेशली, होईल म्हणजे झालंय का
नाही? होईल होईल होईल. शेतकरी मित्रांनो, वाटलं नव्हतं की आपली केळी दुबईला जाईल, Export होईल, पण ह्या रामा ॲग्रोने सत्यात उतरवले.
Export होईल? नक्की उतरवले.
हा उतरवले, चालू आहे.
आज कटिंग चालू आहे. आज आपल्याला केळीचा रेट काय भेटला?
रेट 22 रुपये.
22 रुपये. शेतकरी मित्रांनो, पावसाची रिपरिप चालू आहे, मार्केट थोडंसं डाऊन आहे, तरीसुद्धा तब्बल 22 रुपये रेट एक्सपोर्टसाठी मिळालेला आहे. ही फक्त कमाल आहे केळी स्पेशल रामा ॲग्रोटेकची बायोसमृद्धीची.
समाधान आहे, कारण मी पण तेच वापरतो. आता सुरू केले मी पण, माझ्यात पण बदल दिसतोय. केळीचा बुंदा, उंची, काय गाडाचे दोन फणीमधलं अंतर
जरा
फणीला अंतर
हे पाहिजे तसं व्यवस्थित आहे. काय म्हणजे जास्त अशी दाटी नाही किंवा फळं अशी जास्त बारीक नाहीत, वाजेला भरपूर पडलेले काय, त्यामुळं रामाटेक ॲग्री काय ॲग्रो ही व्यवस्थित आहे.
बारीक ना, वादीला भरपूर पडले, ॲग्रो
आणि मी ते सध्या वापरतो आता.
व्यवस्थित आहे.
मेन म्हणजे त्यांची केळ किती किती महिने झाली ती
माझी आता ते कसं झालं आहे, माझी केळ सुरुवातीला थोडी हलगर्जीपणा झाला, म्हणजे त्याची मला काय
मला
रासायनिक वापरलं.
रासायनिक वापरलं,
माहीत नाही, रासायनिक वापरलं, थंडीच्या दिवसात ते सापडले, त्यामुळं रोपं त्याची जास्त गेली.
पण आता जी रोप आहेत ते आता चांगल्या पद्धतीने आहे ते. काय
कशामुळे तग धरला त्या रोपांनी काय?
या रामाटेकमुळं.
रामा ॲग्रोटेकमुळे. ज्यावेळेस रामा ॲग्रोटेक साहेब आपल्याला सोडायचं होतं काका, त्यावेळेस केळीची पोझिशन काय होती, लोकांच्या म्हणण्यातून काय येत होतं, प्लॉटचं काय करावं लागेल, अक्षरशः
हो. नाही, आता हे मला बऱ्याच जणांनी सांगितलं की तुमचे पुढे केळ काय राहणार नाही किंवा खोडावर तुम्ही
काढावं लागेल अशी परिस्थिती होती.
टिकणार नाही.
राखू नका आणि हे पण करू नका, खोडावर राखूच नका म्हणलं, कारण ह्याच्यामध्ये काही राहिलेच नाही तुमच्या बागेमध्ये.
हां हां,
पण आज तीच माणसं सुदैवाने पाऊसही झाला, केळे वाढली आणि रामाटेकमुळं ते म्हणतात की याला केळ लय जोर आहे, काय वापरलं, असं म्हणजे त्यांचं म्हणणं आहे.
तीच माणसं आज काय विचारतात, काय वापरलं. हां, म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही फक्त किमया आहे रामा ॲग्रोटेकची, रामा ॲग्रोटेकच्या बायोसमृद्धी केळी स्पेशलची. आपण यांची पण शूटिंग भाग 1 मध्ये घेणार आहे, तुम्हाला तो प्लॉट त्यामध्ये दाखवणार आहे काय होता आणि काय झाला.
काय झालं, बरोबर.
मित्रांनो, केळी दुबईला चाललेलीच आहे, पण जे नव्हतं ते करून दाखवलंय फक्त रामा ॲग्रोटेकनी यांच्या कष्टाने. तर आता जे एक्सपोर्टला केळी बसलेले दुबईला चाललेले त्याचं आपण पूजन करणार आहे शेतकऱ्याच्या हस्ते. लागवड केल्यापासून गेल्या 10 महिन्यापासून कष्टाचं मेहनतीचं फळ शेतकऱ्याला मिळालेलं आहे. आज एक्सपोर्टला माल काढणी चालू आहे, तर त्यांचा यथोचित सत्कार सन्मान रामा ॲग्रोटेकच्या मार्फत आपण शाल आणि श्रीफळ देऊन आणि पेढा भरवून करणार आहेत. तर रामकृष्ण हरी साहेब. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची कष्ट, मेहनत, चिकाटी आणि रामा ॲग्रोटेकची साथ जर असेल तर 100% माल एक्सपोर्ट झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपण भोसले साहेबांना विचारूया की आपण शेतकरी मित्रांना समोरच्या सांगायचं झालं रामा ॲग्रोटेकबद्दल दोन शब्दामध्ये, तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
रासायनिकपेक्षा कमी खर्चात जैविकवर भरपूर उत्पादन मिळतं हे समोर उदाहरण आहे.
आणि
क्वालिटीचं मिळतं,
क्वालिटी क्वालिटी पण चांगली निघते आणि एक्सपोर्ट माल होतोय,
क्वालिटी पण चांगली.
एक्सपोर्ट होतोय, झालाय.
माल होतोय, झालाय.
शेतकरी मित्रांनो, गेल्या 6 महिन्यापासून प्रॉपर शेड्यूल एक निष्ठेने विश्वास ठेवून रामा ॲग्रोटेकचं प्रॉपर शेड्यूल वापरलं आणि गेल्या 6 महिन्यापासून प्रॉपर शेड्यूल वापरल्यामुळे एक्सपोर्टपर्यंत आज दुबईला माल चालू आहे आणि एक्सपोर्ट झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, बरेचशा लोक शेतकरी मित्रांचं म्हणणं आहे केळीला बेसडोस भरल्याशिवाय, केळीची बांधणी केल्याशिवाय, केळीला रासायनिक वापरल्याशिवाय केळी चांगली येऊ शकत नाही, एक्सपोर्ट होऊ शकत नाही. तर आज आत्ताचं चालूचं घडीचं उदाहरण आहे, इराक इराण या देशातून आज आपण दुबईला ही केळी रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून एक्सपोर्ट करत आहोत. रामा ॲग्रोटेकचे उत्पन्न वापरून, नाही की रासायनिक वापरून, रामा ॲग्रोटेकचं स्पेशल वापरून, रामा ॲग्रोटेकचं केळी स्पेशल वापरून आज दुबई या देशामध्ये आपली केळी एक्सपोर्ट होते. धन्यवाद भोसले साहेब, तुम्ही विश्वास ठेवून रामा ॲग्रोटेकचं प्रॉपर शेड्यूल वापरलं, विश्वास ठेवला, एकनिष्ठेने वापरलं आणि इथून पुढे आमची रामा ॲग्रोटेकची साथ तुमच्याबरोबर कायमच आहे हीच. आणि इथून पुढे अजून चांगला रिझल्ट आम्ही रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आपल्या शेतीमध्ये नक्कीच काढणार आहे. आणि तुम्ही कटिंग चालू असताना वेळेत वेळ काढून रामा ॲग्रोटेकला वेळ दिला, तुमची मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
शेतकरी मित्रांनो, तब्बल 45 किलोचा गड आहे. भोसले साहेब, किती किलोचा आहे?
45.
नक्की का?
हा
एकच आहे का असे अनेक आहेत?
हा, बरेच आहेत अजून.
बरेच आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब. कमाल फक्त आहे केळी स्पेशलची, रामा ॲग्रोटेकचे केळी स्पेशल बायोसमृद्धी. नाद केला पण वाया नाही गेला.